राज्यात ट्रक चालकांच्या संपामुळे सर्वसामान्यांच्या अडचणी वाढणार आहेत. संपावर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारनं चर्चेची तयारी दाखवली, मात्र या चर्चेतून तोडगा निघणार का, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून. इंधन वाहतूकदारांच्या संपाचा फटका, राज्यात इंधनाचा तुटवडा, पेट्रोल पंपावर रांगा, हिट अँड रन ठरला कळीचा मुद्दा. राज्यात इंधन वाहतूकदारांच्या संपाचा आजचा दुसरा दिवस. या संपाचे तीव्र पडसाद आता राज्यभर उमटताना दिसत आहेत. राज्यातील बहुतेक भागात पेट्रोल पंपांचा इंधन साठा संपतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी माल वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण झालाय. सर्वच भागात पेट्रोल पंपांवर मोठी गर्दी दिसते. पेट्रोल मिळावं म्हणून नागरिक लांबच लांब रांगा लावून तासनतास उभे आहेत. इंधनाच्या तुटवड्यामुळे स्कूल बसेसवर परिणाम झालाय. वाहतूक व्यवस्था ठप्प झाल्यामुळे भाज्यांची आवक घटली आहे, तर एस टीच्या फेऱ्याही मोठ्या प्रमाणात रद्द कराव्या लागत आहेत. पेट्रोल डिझेलच्या तुटवड्यामुळे महामार्गावर मोठ्या वाहनांच्या रांगा लागल्यात. ट्रक चालकांच्या संपामुळे आता आरोग्य व्यवस्थेवर ताण पडण्याची शक्यता आहे. नागपुरात डिझेल नसल्यामुळे रुग्णवाहिका एकाच ठिकाणी थांबल्यात. एकीकडे वाहतूकदारांच्या संपाचा राज्यातील जनतेला फटका बसतोय, दुसरीकडे संपावरून राजकारण पेटताना दिसतंय. दरम्यान देशभरातील इंधन वाहतूकदारांनी संपाचं हत्यार का उपसलंय ते पाहूयात. रस्ते अपघात आणि हिट अँड रन प्रकरणांमध्ये वाढ झाल्यानं सरकारनं नवीन कायदा पारित केला. चालकांच्या हातून कुणाचा अपघाती मृत्यू झाल्यास सरळ दहा वर्षांचा तुरुंगवास आणि दंड ठोठवण्याचा कायदा मंजूर करण्यात आलाय. याच कायद्याला ट्रक चालक आणि बस चालकांकडून विरोध केला जातोय. यापूर्वी I P C कलम तीनशे चार अ अंतर्गत आरोपीला फक्त दोन वर्षांपर्यंतचा तुरुंगवास होत होता. सरकारच्या नवीन कायद्यामुळे चालक आपले काम करण्यास तयार होणार नाहीत. दरम्यान या कायद्यावरून नेमका काय संघर्ष आहे ते देखील पाहूयात. हिट अँड रन प्रकरण रोखण्यासाठी सरकारनं नवा कायदा पारित केलाय. अशावेळी ट्रक चालकानं अपघातग्रस्तास रुग्णालयात नेणं गरजेचं आहे, तर ट्रक चालकानं अपघातानंतर पळ काढल्यास दंडात्मक कारवाई योग्य असल्याचं सरकारचं मत आहे. दुसरीकडे अनेकदा चूक नसतानाही जमावाकडून मारहाण होते आणि मारहाणीच्या भीतीमुळेच ठिकाणाहून पळ काढावा लागतो, असं मत चालक मालक संघटनांनी व्यक्त केलंय. वाढत्या ट्रक अपघातांमुळे कठोर नियम गरजेचं असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. तर चूक कोणाची यासाठी यंत्रणाच नसून चूक नसताना अनेकदा ट्रक चालकांना चुकीचं ठरवलं जात असल्याचं चालकांचं म्हणणं आहे.
सरकारनं मंजूर केलेल्या वाहन कायद्यावरून सदाभाऊ खोत यांनीही सडकून टीका करत भाजपला घरचा आहेर दिलाय.
कायदा बनवताना निश्चितपणानं ज्यांच्यावर हा कायदा आपण लादणार आहे, ज्यांच्यावर या कायद्याची आपण अंमलबजावणी करणार आहे, अशा माणसांना विश्वासात घेऊन जर कायदे बनवले तर निश्चितपणानं जनतेच्या मनामध्ये रोष तयार होत नाही आणि म्हणून या कायद्यामध्ये तातडीनं दुरुस्ती करणं गरजेचं आहे.
नव्या वाहन कायद्यामुळे सुरू झालेल्या वादावर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकार वाहतूक संघटनांसोबत चर्चा करणार आहे. या चर्चेतून तोडगा निघणार की सर्वसामान्यांचे हाल होतच राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.